नमस्कार मंडळी, बैलगाड्यात एक अ, वासरू आले आणि चर्चेत आहे आणि अल्पावधीत अ, लोकांच्या तोंडात नाव आहे ह्या वासराचं, चिक्या. आता नक्की कुठला चिक्या आहे त्याची कहाणी ऐकूया. अ, पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
माझं नाव किरण जाधवराव, वाघोली.
हम्म. कुणाच्या नक्की नाव पडतं?
बैल तसा तिघांच्या नावा पळतो, विकी पवार, अण्णा झेंडे आणि आम्ही.
हां हां, अण्णा झेंडे.
हा, गोकुळ अण्णा झेंडे.
बर, आता कुठला बैल आहे नक्की हा?
हा बैल हा चाळीसगावचा आहे, आमच्या दाजींचा, विकी पवार.
बर, दाजे आहेत.
हा, ते आमचे दाजी आहेत, ते काय हां, यांचा बैल आहे.
हां, बरं या. हां. हम्म.
हे चाळीसगावचे आमचे दाजी आहेत.
हम्म. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
तर त्यांच्या गा तिकडं घोडागाडीला पळत होता.
हम्म, हम्म.
हा, तर तिकडून त्यांनी म्हणले तुम्ही थोडं लक्ष घाला इकडं, म्हणून तो वली तिकडून इकडं आला आपल्याकडं.
हम्म. घोडागाडीत पळायचा हा बैल आणि इकडं ठरवलं की तुम्ही बघा इथं नियोजन, मग इथं आला तर कसं मग त्याचं करिअर इथं कसं राहिलेलं आहे, कुठं कुठं पारितोषिक घेतलेत?
हां, इथं म्हण आदातपणामध्ये त्यांनी सात ते आठ सलग गुलाल घेतलेले आहेत.
हम्म.
त्याच्यातले तीन एक नंबरमध्ये त्यांनी तीन सलग फायनल केलेले आहेत.
एक नंबर. हम्म.
अ, आपले सरपंच संतोष शेठ मोडक यांच्याबरोबर त्यांनी परत बायजाबरोबर त्यांनी एक नंबर केलेला आहे.
हम्म. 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 आणि म्हणजे एक अं, सुरुवात तर चांगली केली होती.
हा, आत्ता दोनदा ते.
आत्ता किती दाते तो? दोन दाते.
हां,
बरं, हे सगळं कर करिअर करत होता चिक्या, पण अं, मला एक किस्सा कळलेला आहे आणि तो खूप हृदयद्रावक आहे किस्सा. तो किस्सा काय आहे चिक्याच्या बाबतीत आणि त्याचे मालक?
तर याचे मालक विकी पवार आणि श्याना श्यामाप्पा पवार, ते आज या ह्याच्यात नाही आहे आज ते, नाही का.
हम्म. हम्म.
त्यांचं एक अ, स्वप्न होतं त्यांचं एक की हा हिंदकेसरी बैल व्हावा, आणि ते स्वप्न आज त्यांचं साकार होते.
हम्म. हम्म.
आज कालांतराने ते आपल्यात नाही आहेत, दुर्दैवाने आज ते देवाच्या घरी आहेत.
हम्म.
त्यांचं कायम स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज त्यांचं पूर्ण होत होतं दिसतंय आम्हाला.
हम्म.
ते त्यांचं एक स्वप्न होतं.
हम्म.
त्यांनी त्यांचा हा शब्द होता की आज एक ना एक दिवस चिक्या माझं नाव नक्की करणार, आणि आज ते नाव त्यांचं सर्वत्र होते.
हम्म. करतो हाही आहे आणि शेवटी प्रत्येकाला जायचं असतं, पण अ, शेवटचा आपण क्षण अ, चिक्याचा पळ ब- बघून गेले ते.
हा हा शेवटचं एक त्यांनी त्यांच्या गावाकडे एक मैदान होतं, त्या मैदानात त्यांना त्रास झाला, त्या मैदानात ते देवाघरी गेले.
हम्म.
त्यावेळेस त्यांनी पळताना हा त्यांचा शेवटचा शब्द होता की चिक्या एक दिवस हिंदकेसरी माझं नाव करून जाणार.
शेवटचा शब्द.
शेवटचा त्यांचा हा शब्द होता, जोपर्यंत ते हॉस्पिटलमध्ये जास्त आहे.
हम्म.
कॉकटेल आणि तो त्याची गाडी एक दिवस पळेन, हा माझं नाव एक दिवस नक्की रोशन करेन, हा त्यांचे शेवटपर्यंतचे वाक्य होते.
मित्रांनो, ज्यावेळेस कुठलाही व्यक्ती जातो त्याचं शेवटचे शब्द थेट आपण म्हणू ईश्वराच्या जवळ जातात आणि आज तेच शब्द मला वाटतंय चिक्या साथ करतोय.
हा चिक्या नक्कीच सार्थ करतोय आज.
हम्म.
आणि कॉकटेल आणि हा एका चाळीस गावचा बैल, त्यांचं स्वप्न होतं की ते एकत्र पळावे, अण्णांच्या कृपेने तेही एकत्र पळले आणि आज चांगल्या बैलांमध्ये त्याचा आज पैरवा त्यात या गोष्टीचा आनंद नक्की त्यांना होत असेल आणि आम्हा सगळ्यांनाही त्या गोष्टीचा आनंद आहे.
हम्म. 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 हम्म.
हां
तसं पाहिलं तर म्हणजे खूप असा मोठा किंवा खूप अगदी आपण म्हणू भारदार असा नाही, जेमतेम शरीरयष्टी असणार.
हां, जमतेम शरीर, जमतेम शरीर.
हां, होय, बरं.
हो.
आता मी अजून एक ह्यांच्या टीममधले एक सहकारी आहेत त्यांच्याकडे जातो. तर मला सांगा, आता तुम्ही त्यांच्याबरोबर असता पूर्ण टीममध्ये, तर ह्या बैलाचे पळण्याच्या दृष्टीनं वैशिष्ट्य काय दिसते तुम्हाला?
हम्म. अ, खूप अशी बैलं झालेत, नामांकित बैलं जे पब्लिकने पळले, दोन्ही खांदी आतून बाहेरून पळले.
हम्म.
त्याच पद्धतीने चिक्या खोंड पळतोय आत्ता.
हम्म.
कोणताही खांड टाका, डावीने पब्लिकने टाका, उजवीने पब्लिकने टाका, डावीने आतून टाका, डावी उजवीने आतून टाका, बैलाच्या स्पीड दोन्ही खांदी भरपूर आहे.
हम्म. हम्म.
आणि बैल अ, नामांकित बैलात पळतोय, ह्याच्यापेक्षा मोठा आनंद म्हणजे आमच्या सर्व टीमला दुसरा कोणताच नाही.
हम्म. हम्म.
आजचा पायरा म्हणजे हिंद केसरी घरनिंगीचा राजा, ज्या बैलाची अख्ख्या हिंदुस्थानात ओळख आहे त्याच्या स्पीडसाठी, आणि गाडीचे ड्रायव्हर अच्युत ड्रायव्हर.
हम्म. हम्म. हम्म.
आज तो संगम जुळून आला पायऱ्याचा. अण्णाभाऊ झेंडे असतील, मालक असतील किंवा अण्णा किंवा <clears throat> Jadhav साहेब असतील, सर्व टीमचं एक्सरे आणि ते एक योगायोग जुळून आला.
सर्व टीमचं. हां, हम्म, यश.
आज एवढा मोठा पायऱ्यात पळणं ही सुद्धा म्हणजे आमच्यासाठी म खूप म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे.
हम्म. माळ माळशिरसच्या मैदानात जे हे हिंदकेसरी बैल आहे, हिंदकेसरी राजा, ह्याच्याबरोबर चिक्या पळाला, पण हे खूप अल्पावधीत झालं असं तुम्हाला वाटत नाही? म्हणजे येऊन इथं किती वर्ष झाली बैलाला? महिने किती झाला आपण वर्ष
मग चार चार ते पाच महिने झाले.
हम्म.
पण बैलाची एक खासियत, एवढा आनंद वैशिष्ट्य आहे बैलाचं की बैल जसं आम्ही पळवतोय तसं बैलाने आम्हाला कोणालाच नाराज केलं नाही.
हम्म. हम्म.
पहिल्या मैदानात एक नंबर, दुसऱ्या मैदानात एक नंबर, तिसऱ्या मैदानात एक नंबर. वडकीचाच बैजा म्हणून आहे, त्याच्याबरोबर पहिल्या मैदानात एक नंबर केला. त्यानंतर वडकीचाच सरपंचांचा गुरु म्हणून बैल आहे, त्याच्याबरोबर दोन तीन एक नंबर झाले.
हम्म. हम्म.
बैलाचं स्पीड दिसत गेलं तर त्या पद्धतीने पैरे होत गेले.
बर बर पण हे हा
परवा पण परवा पण चौधरवाडीच्या मैदानात सर्व मोठ्या गाड्या होत्या आणि एवढ्या मोठ्या गाड्यामध्ये कॉकटेलबरोबर बैलांनी एक नंबर केला आणि तिथंच सर्वांच्या मनावरती म्हणजे आदिराजी गाजवायला सुरुवात केली बैलांनी अख्ख्या पब्लिकच्या.
बर, आता हे तर झालं, पण हे कशामुळं झालंय की म्हणजे घोडा अ, बरोबर पळणं किंवा घोड्याबरोबर रिहर्सल देणं, प्रॅक्टिस, त्याच्यामुळे याला स्पीड आलं, कशामुळे तुम्हाला काय जाणवतं?
हां हां अ, त्यांची शिकवण त्या भागात म्हणजे सुरुवातच घोड्याबरोबर करतात.
हम्म, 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 हम्म,
स्पीड बघून, वस्तीचा वस्तूची जातगोत सगळं बघून म्हणजे ते त्या घोड्यात तो टिकल का ह्या पद्धतीने.
हम्म,
अच्छा, लहानपणाच्या जो व्हिडिओ बघितले आपण तर अ, एवढ्या सुंदर आहेत घोड्याबरोबरच्या.
हम्म, हम्म,
घोड्याला गळा देऊन त्याच स्पीडनं निघून जातोय.
हम्म.
त्याच्यावरती सर्वांना कॉन्फिडन्स आला की आपला बैल एक नंबरमध्ये शंभर टक्के पळू शकतो.
पळू शकतो, पळू शकतो. आता अजून एक अ, सहकार्य आहेत. आता बैल तुम्ही तर धरलाय चिक्या.
हां.
आता कसं झालं की प्रसिद्धीत झाला, अचानक मोठ्या बैलात पळायला लागला, तर असतं की आवडीचे मैदान, तर तुम्ही सांगा आवडीची तुमच्या टीमचे कुठली हे जे आहेत म्हणजे.
आवडीची काय आता आवडीची सगळ्याच ठिकाणी जाईन तिथं ते आवडीसारखाच पळतोय, चांगल्या बैलांच्यात पळतो आणि म्हणजे कधी आम्हाला त्यांनी नाराज नाही केलं, म्हणजे कधीच नाही.
हम्म, हम्म,
कोणत्या खांदी कुठं पण कसं पण एकदम मस्त, म्हणजे
हम्म, हम्म. हा बोला.
छान पळतोय. काय तसं आवडीचं काय म्हणजे प्रत्येक ठिकाणी म्हणजे तोच आमच्या आवडीचा आहे, त्याच्यामुळे कुठला मैदान गेला तरी त्याच्यापेक्षा आम्हाला काय म्हणजे सगळ्यात आवडीचा असेल तर हाच आहे.
हम्म, हम्म. बर, कुठनं खरेदी, ह्याचा शोध कुठला घेतला आहे, म्हणजे कुठून घेतला हा?
शोध आता ते आमच्या दाजींनीच, त्यांनाच माहीत आता ते.
बरं, दाजींचं नाव सारखं येतंय.
इकडे ये.
तर ह्याचं कुठनं घेतलेलं आहे हा चिक्या?
आमच्या गावाच्या बाजूला गिरड म्हणून गाव आहे, तिथून घेतला होता.
हम्म, हम्म. कितीची खरेदी होती?
त्याची एकावन्न हजाराची. लहान होता, आठच महिन्याचा होता.
एक्कावन्न हजार. हा. आणि शिकवण त्यांनी जसं सांगितलं की घोड्याबरोबरच, मग कुठल्या?
हो, आमचा ग्रुप आहे तिकडे शिवा ग्रुप म्हणून.
हम्म.
आमचा घोडा आहे शिवा म्हणून.
होय.
महाराष्ट्रात घोडा बैलात त्याची एक नंबरला गाडी पळते.
हम्म.
त्या घोड्यात त्याला लहान वयापासून तो त्या घोड्यात चांगला पळायचा.
हम्म.
म्हणजे त्याच्यात दुसरा होईस तर आम्ही बैल टाकत नाही, पण हा लहान वयापासून पळायला आहे त्याच्यात चांगला पळायचा लहान वयापासून.
हम्म. खानशी दोन्ही खानशी, आता कुठल्या खानशीनं प्रामुख्याने?
हा नाही, घोड्यात उजव्या कांदीनेच पळवायचो.
उजव्या खानशी.
इकडं डावा बी पळायचा तो, पण अण्णांनी त्याला डावा ट्रेनच करून टाकला.
हम्म, बर बरं.
डावा पण
आता मग वेगळं दोन चारही खांदी पळणारा बैल आहे.
चारही कांदे
हा, पण जास्त करून उजवीनं पळवतं.
उजवीने घोड्यात उजवीनेच पळायचा तो.
हा हा.
आणि आम्ही आदात वयात त्याला जास्त अं, पळव पळव केला नाही, आपल्याला लॉंग टाईम पळवायचा होता.
बैल कुठं असतो सांभाळाय?
हे आमचे रिलेटिव्ह किरण शेट
इकडं. हा, कुठं असतो?
वाघोलीमध्ये.
तिथं.
वाघोलीमध्ये.
हां, पुण्यामध्ये वाघोलीमध्ये हा माझ्याकडे असतो.
कुठं लोकेशन सांगा. होय.
हां.
शांत आहे का कसं आहे स्वभावाला?
नाही नाही, स्वभाव एकदम शांत, मारत नाही वगैरे काय नाही काय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हां, असं शांत आहे आणि एका कासऱ्यावर कायम तो घरी असतो. तुम्ही मैदानात पाहिलं तरी तो मध्ये एका कासऱ्यावर असायचा.
हम्म, हम्म, हम्म.
हो.
बर, आता जर त्याचं करिअर पाहिलं तर तुम्हाला असतं की पळण्याची शैली, ह्याची पळण्याची शैली कशी आहे, म्हणजे सुरुवातीपासून स्पीड आहे का तोंडाला स्पीड आहे, कशी शैली कशी आहे पळण्याची?
हम्म. हां. नाही नाही, त्याचं स खाली सुरुवातीपासूनच त्याला स्पीड आहे. गोड्यासंग पळल्यामुळे त्याला खालून जे गोड्याला स्पीड असतो तसा त्याला स्पीड ते श- शेवटपर्यंत त्याला तो तेवढा स्पीड.
हम्म.
आणि निकालाला हावर आहे तो.
हम्म.
निकालाला जेवढा बै बैल पळेन शेजारचा, त्याच्या पुढं तोंड काढून पळायला त्याची दमक त्याच्यात आहे.
आता कसं होतं, बैल एवढा पळायला लागला की येते मागणी, तर मागणी आलीच असेल,
हम्म. हां हां.
आली, पण असं त्या गोष्टीचा कधी विचार नाही केला, त्या गोष्टीचा कधी की त्याला द्यायचा वगैरे असा त्या गोष्टीचा कधी विचार नाही आहे. नाही का.
कारण तो किस्सा की त्या घटना की त्या घटनेमुळे एक वेगळी अटॅचमेंट आहे तुम्हाला.
हम्म. हां. हां. हम्म. घटनेबद्दल सांगायचं म्हणलं तर, तर काय अजून तर हे नाही, नाही का.
हम्म.
हां.
बर. मित्रांनो, अं, चिक्या आत्ता एक चांगला अं, उमटलेला ब- वासरूच आहे, म्हणजे आत्ता झाले दाता आत्ताच लावले ना,
हां, आत्ताच द- दोन दाते म्हणजे एक एक दात उगवून आता महिना झाला दात लावलेले आहेत.
प्युअर खिलार जातीच आहे, धनगरी खिलार.
हा, धनगर धनगर खिलार.
बरं, आता आपण अं, सगळी चर्चा करतोय, तर तुम्ही काय सांगाल?
हां.
तुम्ही बरोबर असता, सोडाय कोण असतं?
सोडाय संभाजी.
हा ना.
हां.
बरं, तुम्ही काय सांगाल, तुम्ही काय करता ह्यांच्या बरोबर, ह्या बैला बरोबर?
बैल हा किरणजवळ असतो बांधायला. किरण हा मा एकदम खास जोडीदार.
ना मित्र.
जिकडे जायचं तिकडे किरण मला प्रत्येक वेळेस म्हणतो की भाऊ आपल्याला जायचं बैल, बैलाला हा फेरा तयार झाला आहे आज, की आपल्याला आज घरणिकीचा राजा आहे. गर्णिकेचा राजा ठरल्याच्या नंतर आमच्या गावातली सगळीच मुलं आज इकडे आली आणि सगळ्या पोरांना म्हणजे आता फेरा झाल्याच्या नंतर खूप आनंद झाला आहे.
हम्म. हम्म. गर्णिकीचा राजा सारखा उत्कृष्ट बैल त्याच्याबरोबर पळतोय, त्यामुळं अं, माळशिरसच्या मैदानात एक अं, चांगलं यश भेटेल असं आपण अपेक्षितच आहोत. आता अं, म्हणजे आपण माहिती तर घेतोय, तर अजून अं, बैलाविषयी दावणीला असतो, तर दावणीच्या कुठल्या गोष्टी अशी सांगाल की ह्या गोष्टी म्हणजे त्याला वेगळं बाकी बैलापेक्षा वेगळं करतात, अशी दावणीच्या कुठल्या गोष्टी आहेत?
दावणीच्या गोष्टी असे काय वेगळ्या जास्त नाहीत, पण हा दावणीला पण एकदम शांत, पण सकाळचा याला बाहेर बांधला तर याच्याजवळ फक्त कोणी जायचं नाही, हा त्याची खासियत आहे.
हम्म. हम्म.
कारण तो सकाळचा खूप गरम होतो, असा विषय.
बर.
सकाळचं त्याला एक तासभर कोणी हात नाही लावायचा, एक तासानंतर त्याला दोन ते तीन लिटर दूध पाजले जाते, असा त्याचा रोजचा त्याचं हे आहे.
बर. आता बैल म्हणजे घोड्याबरोबर पळवणं थोडंसं म्हणजे व- भिन्न प्राणी आहेत, काय फरक पडत नाही का? काय काही जण असं म्हणतात की अ, जर घोड्याबरोबर बैल पळाला तर अ, बैलाला फक्त गळादीची सवय लागते, ही कितपत खरं आहे? काय तुमचं निरीक्षण आहे?
नाही, असं काय नाही आहे. घोड्याबरोबर तो जो ज्या स्पीडने पडतो त्याच ब स्पीडने तो बैलाबरोबर पण पळतो, असा विषय.
हम्म,
त्याला खालून तळ खूप आहे.
हम्म.
जे बाय जो घोड्याबरोबर तळ बैलांना असतो तो तळ त्याला लहानपणापासूनच आहे, असा त्याचा विषय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. दूध दूध जादा पाजता का?
हा, दूध त्याला रोजचं पाच ते सहा लिटर त्याला रोजचं दूध आहे.
डिवायडेड कसं असतं, सकाळी किती संध्याकाळी किती?
हां, सकाळी तीन लिटर, संध्याकाळी तीन लिटर, दोन टाईम त्याला दूध आणि एक टाईम खुराक रतीब.
हम्म. बरोबर बरं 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 बरं.
हां,
किती लोकांची टीम आहे तुमची?
आत्ता इथं पंधरा वीस जण आहेत.
तुमच्या पूर्ण कुटुंबात हा पहिलाच बैल का ह्याच्या अगोदर नाद होता?
नाही, तशी माझ्याकडे चार गाड्याची बैल आहेत.
हा, चार गाड्यातला. बरं.
चा चार गाड्यातली.
हम्म.
आणि ह्या क्षेत्रात येण्याचं कारण म्हणजे खरं म्हणजे हा चिक्या बैलच.
ठीक आहे.
हा, दाजींचं म्हणणं होतं तुम्ही लक्ष घालावं की आपण इथं खेळू, मग चिक्या बैल इकडं आणला मी.
आणि त्या खेळापासून मी या क्षेत्रात अ, हे आलो.
चार अ, म्हणजे घाटातला खेळ आहे त्याच्या मी मुलाखती घेतल्यात माण्यांपासून अगदी सगळे. मग घाटात का पळवायचा विचार नाही केला त्याला?
नाही नाही, जो त्याला इथं स्पीड आहे तो घाटात अजून काय असं म्हणजे वाटत नाही, नाही का. आम्हाला शंभर टक्के खात्री आहे, हा घाटात पण पळू शकतो, पण असा आम्ही कधी विचार नाही केला, कारण हा छकडीला आता नाव एवढं करतोय की त्याला घाटात पळवायचा अजून विचार नाही म्हणा.
भविष्यात पळेल पण.
हा भविष्यात पळेन पण तो.
मित्रांनो, जादा वेळ घेत नाही, तर अ, हा चिक्या आहे एक अ, नवीन अ, आपण म्हणू युगाचा शिलेदार. पुन्हा एकदा जाता जाता नाव सांगा. अ, हां, कोणाच्या नावा गाडी पळते ते बी सांगा.
किरण जाधवराव वाघोली. वाघोली आमच्या तिघांच्या नाव पळते, गोकुळांना झेंडे, किरण जाधवराव आणि विकी पवार.
हं. चालेल चालेल, चला तुम्हाला शुभेच्छा पुढच्या पूर्ण प्रवासाबद्दल.
हां, धन्यवाद.